तर मित्रांनो, आपला राऊंड आता संपला आहे मॉर्निंग वॉकचा. तर आम्ही जाताना प्राण्यांना काही ना काही देत राहतो खायला. ते गायांना चपात्या वगैरे दिले, तिकडे कुत्र्यांना दिले. इकडं आमचा राऊंडचा रस्ता ते पहा.
तेवढंच आहे. राऊंड आता होत आलंय, आता आम्ही चाललोय घरी. घरी गेल्यावर बघू कुठे जाणं होतंय आज.
आज काय दिवसभरात सांगू तुम्हाला काय ठरतं काही.
आज बहुतेक मार्केटमध्ये जावं लागेल, कारण थंडी खूप वाढली, त्याच्यामुळे थंडीचे लाडू करायचे.
आणि गंगेवर गेलो पण नाही ते दर्शन घ्यायला काल, लक्षात पण नाही राहिलं.
हम्म, दर्शन घ्यायचं पण राहिलं. तर बघू गंगेवर गेलो ना नक्कीच आम्ही तुम्हाला दाखवू.
गंगेवर पण गेलो तर मग एक चक्कर तिकडं भैरवनाथचं. तर मित्रांनो, थंडी चांगलीच पडलेली, तुम्ही पण राऊंड मारता का नाही अजून? तोंड बघा कसं काळं झालं थंडीमुळे.
चला तर मग दाखवतो आम्ही तसं गेल्यावरती. कनेक्ट राहतोपर्यंत. चल.
बाय.
तर इकडे यांना मी दिलेला आहे नाश्ता. नाश्त्यामध्ये दिलेला आहे मिल्क, भेंडीची भाजी, सलाड, डाळिंब, रोस्टेड पनीर आणि चपाती.
रोस्ट पनीर.
चला तर मग एन्जॉय करा तारक मंत्र ऐकता ऐकता. तर आज मी गेली होती शॉपमध्ये आता, तर मी काय सामान आणले दाखवते तुम्हाला. हे आहे तीळ, शेंगदाणे आणि गूळ. तर मी आज आहे ना एक रेसिपी बनवणार आहे, तर नक्की मी तुम्हाला झाल्यावर ते दाखवेल. चला तर मग रेसिपी. तर आपण आज रेसिपी करतोय, तुम्हाला दाखवते मी. सगळ्यात आपण इथे आधी घेतलेले आहे तीळ. तीळ आधी ना भाजून घ्यायचे व्यवस्थित मंद आचेवरती. तर चला तर मग आपण भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता ते बघा अशा प्रकारे तीळ फुगलेले आहे थोडेसे. तर आपण याला काढून घेऊ. तर हे याचं प्रमाण मी आहे ना पाव किलो तीळ घेतले, पाव किलो शेंगदाणे घेतलेले. तुम्ही तुमच्या तुम्हाला ज्या यांनी करायचे तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी टाकते शेंगदाणे. शेंगदाणे पण आपण मस्त भाजून घेऊ.
तर इथे आता आपले शेंगदाणे झालेले आहे भाजून. तर इथे आता आपले शेंगदाणे झाले आहे भाजून, तर आपण काढून घेऊ. हे थंड झाले का तर आपण सोलून घ्यायचे शेंगदाणे. त्यानंतर मी इथे गूळ घेतलेला आहे, तो मी चिरून घेते, मी दाखवते परत. तर आता मी इथे शेंगदाणे सोलून घेतलेले, इथे तीळ पण थंड झालेले आणि इथे घेतलंय गूळ. तर आता हे तिन्ही वस्तू आपण ग्राइंड करून घ्यायचे आहे. थोडेसे तीळ मी बाजूला काढून ठेवेल वरतून टाकायला. तर चला तर मग आपण ग्राइंड करू. ग्राइंड करून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. तर आता आपण हे सगळं मिक्स करून घेतलेले आहे, तीळ, शेंगदाणे आणि गूळ. त्यानंतर आता आपण याच्यात मोहन टाकायची तुपाची. आपण थोडंसं दोन तीन टेबल स्पून तूप घेऊ आणि त्याला गरम करून घेऊ. आता इथे आपण तुपाची मोहन करून घेतोय. दोन टेबल स्पून तूप घेतलेले. गरम झालं का आपण मिश्रणात टाकू. आता हे आपलं गरम झालेलं आहे, आपण याच्यात ओतून घेऊ ते आणि चांगलं मिक्स करू. याच्यात तूप टाकलं होतं, आता आपण एक हाताने असे एकजीव करून घेऊ. त्यानंतर आहे ना याच्यात थोडे तीळ मी साईडला काढून ठेवले होते, ते याच्यात टाकू. ते एक चिमूटभर मीठ, थोडं चवीपुरतं. त्यानंतर माझ्याकडे आहे ना वेलची पावडर आहे, तर ती वेलची पावडर थोडीशी टाकू आपण. तुम्ही अख्खी वेलची वाटून जरी टाकली तरी चालेल, पण अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. मिक्स करून मग आपण लाडू बांधू. दाखवते मी तोपर्यंत तुम्हाला. तर अशा प्रकारे आपण ते एकत्र करून घेतलेले. तर आता आपण लाडू बनवून घेऊ त्याचे. खूप असे हेल्दी लाडू आहे हे. तीळ हे गरम राहतात, त्यामुळे थंडीत खाणं खूप चांगलं राहतं. असे हेल्दी लाडू तुम्ही पण नक्की ट्राय करा. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं लाडू झालेले. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर मी पटापट बनवून घेते, बनवून झाल्यावर परत तुम्हाला दाखवते.
हे बघा मित्रांनो, किती सॉफ्ट झालेलं आहे लाडू पाक तसे तयार होत आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट लाडू आहे, लगेच तुटतात आणि एकदम आहे ना साधी सोपी पद्धत आहे याची बनवायची. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि हेल्दी पण आहे. ज्याचे ज्यांचं हिमोग्लोबिन कमी असेल किंवा जॉईंट पेन असेल तुम्हाला, आणि तीळ कसे गरम राहतात तर मग थंडीमुळे त्याला जास्ती उपयोग, थंडीमध्ये जास्ती उपयोग होतात.
आणि मोस्ट महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांना एकदम भारी आहे.
लहान मुलं मुलं आहे ना असं पण खात नाही, तर ते शाळेत जाताना वगैरे टिफिनला वगैरे सकाळचं द्याय सकाळचं देत जा
हम्म. असं आवडीने खातील. हम्म. हे नक्की ट्राय करा मित्रांनो तुम्ही घरी, खूप छान रेसिपी, हेल्दी एकदम. मुलांना असं बाहेरचं तळलेलं वगैरे देण्यापेक्षा हे द्यायचं. दोन लाडू खाल्ले, एक लाडू खाल्ला तरी त्यांचं काम होऊन जातं. प्रोटीन, कार्बोहायड्रेट, फॅट सर्व आहे ना याच्यात.
सगळं.
हम्म.
तुम्ही ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तुम्ही काजू बदाम जरी क्रश करून टाकले ना तरी चालेल.
ॲड करू शकता. हम्म.
म्हणजे जे जे मुलांना जर द्यायचं असेल ना तर काजू बदाम नक्की टाकायचे.
हम्म. कोणी लेडीज ऑफिशियल असेल त्यांना स्नॅक्स टाईमला काही खायचं असेल तर ते हे घेऊन जाऊ शकता.
हम्म, ते पण चांगलं.
दोन लाडू नेले तरी होतात.
तर मी नाही टाकले ॲक्च्युली काजू बदाम, पण मुलांना द्यायचे असेल ना तर नक्कीच काजू बदाम पण क्रश करून टाकू शकता तुम्ही.
हे आपण इन्स्टंट बनवलं आहे ना हे. हम्म.
चला तर मग झाल्यावर मी दाखवते तुम्हाला.
तर तयार आहे मित्रांनो आपले लाडू, बघून घ्या.
तर अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा साधे सोपे लाडू.
तर मित्रांनो या लाडूचे बरेच फायदे आहेत. तुमचं एनर्जी बूस्टर आहे, तुमच्या त्याच्यात तुम्हाला व्हिटॅमिन आणि मिनरल्स वगैरे भेटणार आहे, अँटीऑक्सिडंट, तुमच्या हार्ट हेल्थ वाढवाल, डायजेस्टिव्ह सिस्टम वाढवेल, तुमचं चांगलं हेल्दी करेल, तुमचा एनी हां एनी इम्युन्यू सिस्टम पण स्ट्रॉंग करेल, स्किन आणि हेअरसाठी पण चांगले.
हेमोग्लोबिन वाढतंय.
तर हे लाडू एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. म्हणजे खातात बरेच जण पण त्याचे फायदे माहीत नसतात, खाता म्हणून खाता पण फायदे चांगले देतात, तुमचा स्ट्रेस रिलीफ करताय.
कारण कसं थंडीमध्ये ना भूक जास्ती लागते, तर त्यामुळे कसे लोक कसे पटकन पॅकेटमधले पॅकेट फूड वगैरे जास्ती प्रिफर करतात.
हम्म. चांगलं एनर्जी बूस्टर आहे, तुम्ही दिवसभरात कधीही खाऊ शकता.
तर चला तर मग टाईम झाले आता चेरीला स्कूलमधून आणायचा, तिला घेऊन येते, मग त्या दोघांना टेस्ट करायला देते, तर मग आपण त्यांचा नंतर रिव्ह्यू घेऊ आपण. चला तर
चेरी आली स्कूलमधून. चेरी, हा कोणता युनिफॉर्म होता आज?
म्हणून कॅज्युअल होते,
फन फ्रायडे होता.
फन फ्रायडे. काय फन केलं तू?
डान्स.
ड्रेस नसतो त्याला, कॅज्युअल ड्रेस.
ढोलकपूर वासी हो क्या किया?
डान्स.
चल चेरी, मी काय आणलंय तुला, मी मस्त बनवले आज लाडू, टेस्ट करून सांग कसे झाले. आकर
आवडतं ना तुला?
कसे झाले,
टेस्टी. माझ्या स्कूलला पण गेलो.
आवडले? चल
स्कूलला घेऊन जाय पूर्ण सगळे, एकच दिवसात संपून टाक. <laughs> रोज एक एक खायचं, त्या बाबूला पण द्यायचं, सगळ्यांनी खायचं.
आणू का चेरी?
खायचं ना अजून दे तिला.
घे, एन्जॉय कर, खा.
त्यात काय एन्जॉय करणार ती. <laughs>
<laughs> चांगले तर आहे, तिला आवडतात असे पण. तिला कोणतेही लाडू द्या, तिला आवडतात ते. चला तर मग आता टाइम झालाय स्वयंपाक बनवायचा. मला जायचंय प्ला पाच वाजता झुंबा क्लासला.
किती वाजले? मी आता थोडा जप जप करतो थोडा वेळ.
चार वाजत आले. पाच वाजता मला झुंबाला जायचं, त्याच्या आधी मी स्वयंपाक करते. चला तर मग. आता वाजले संध्याकाळचे पाच. आम्ही करतोय जेवण. आज बनवले ज्वारीची भाकर, सलाड आणि उसळ. त्यानंतर आम्ही जाणार आहे जिमला. तर भेटू मग.
नमस्कार मित्रांनो, आज बरेच मुला मुलींचा प्रश्न असतो की आपण जिमला जाता येत नाही आम्हाला, तर घरात घरी काय वर्कआउट केलं पाहिजे. तर मित्रांनो, आज तुम्हाला आम्ही घरी काय वर्कआउट करता येईल ते दाखवणार आहे. तर चला, तर आज पहिला सेट असेल आपला पुशअप्सचा. तर मित्रांनो, ज्यांना पुशअप्स येत असेल त्यांनी नॉर्मल पुशअप्स करा, ज्याला येत नसेल त्यांनी डायमंड पुशअप करा. तर बघा नॉर्मल पुशअप कसे बघून या. या पोझिशनमध्ये करायचं आहे, कंबर थोडं वरती ठेवायचं, हात बरोबर तुमचा स्लाइटली वायडर दॅन शोल्डर असतील, पाय थोडे जवळ. हा, आणि नंतर तुम्हाला जर ते जमत नसेल तर मॉडिफाय पुशअप, तुम्ही गुडघे जमिनीला टेकवायचे, त्यानंतर पुशअप करायचे. अशा प्रकारचे दोन पुशअपचे सेट राहतील. तर तुम्ही वीस वीसचे तीन सेट करू शकता, तीन सेट करायचे. त्यानंतर तुमचे असतील डायमंड पुशअप, हे ट्रायसेपसाठी. तर याचे पण तुम्हाला जमत असतील तर सरळ करा, नसेल जमत तर मॉडिफाय पुशअप करा, म्हणजे गुडघे टेकून. याचे पण तुम्हाला तीन सेट करायचे वीस वीसचे. याने तुम्हाला ट्रायसेप चांगले व्यवस्थित ट्रेन होते, शोल्डर ट्रेन होते तुमचे, अँटेरियर डेल्टॉइड, अप्पर बॅकला पण चांगला फरक पडत. त्यानंतर ज्याला जोर जमत असतील सूर्यनमस्कार, त्यांनी सूर्यनमस्कार करायचे. तर बघा मित्रांनो, याने पूर्ण तुमच्या बॉडीचं वर्कआउट होणार आहे. तुमच्या टोपासून तुमचे शोल्डर, तुमचे नेक सर्व याच्यात वर्क होणार. ही सर्वात बेस्ट एक्सरसाइज आहे घरी करण्यासाठी, तर ही करा. आणि ज्याला जमत नसेल त्यांनी गुडघे टेकून केले तरी चालेल. तर बघा गुडघे टेकून कसे आहे, हा या प्रकारे. तर मित्रांनो, ज्याला हनुमान दंड जमत असेल तर हनुमान दंड पण तुम्ही करू शकता या प्रकारे. हनुमान दंड याने तुमचे लोअर बॅक स्ट्रॉंग होईल, अप्पर बॅक स्ट्रॉंग होईल, चेस्ट, हात, हे तुम्हाला वजन वाढवण्यात चांगलं मदत करते, कारण याने तुमचं मेटाबॉलिझम फास्ट होणार आहे आणि व्यवस्थित तुम्हाला डायजेशन वगैरे सर्व व्यवस्थित होईल. आणि ट्रायसेपसाठी तुम्हाला अजून एक बॅक डिप्स करता येईल. तुमच्याकडे घरी चेअर असेल किंवा स्टूल असेल तर तुम्ही ती वापरू शकता अशा प्रकारे.
हे तुमचे ट्रायसेप वर्क होणार आहे याच्यात. ट्रायसेप वर्क होईल, तुमचा रिअर डेल्ट वर्क होईल. या प्रकारे तुम्ही करू शकताय घरी. आणि सपोज तुमच्याकडे अशी भिंत जर असेल तर भिंतीला तुम्ही पुलअप्स पण करू शकता, ज्याला पॉसिबल असेल. तर मुलींना शक्यतो पॉसिबल होत नाही, पण प्रॅक्टिस करायची, होल्ड करायचं फक्त. आणि मुलांना जर असेल तर मुलांनी असे भिंतीला हे करून पुलअप्स करू शकता. याचे पण तुम्ही तीन ते चार सेट करा वीस वीसचे, याने तुम्हाला चांगला फरक पडेल मित्रांनो. हे तुमचं होम वर्कआउट होतं. आणि जर तुमच्याकडे एखादा डंबेलचा पेअर असेल तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये तो पण दाखवेल. तर आता आपलं एक अजून एक एक्सरसाइज राहील, ती म्हणजे लेग्सची. त्यात तुम्ही स्क्वॉट करा. स्क्वॉटमध्ये तुमचे नॉर्मल स्क्वॉट राहतील, त्याचे ते तीन सेट करा वीस वीसचे. त्यानंतर सुमो स्क्वॉट करा, हां याचे तीन सेट करा. त्यानंतर तुमचे राहतील लंजेस. ज्याला पायात काही प्रॉब्लेम असेल किंवा जागेचा प्रॉब्लेम असेल तर त्यांनी स्टॅटिक लंजेस करा, किंवा ज्याच्याकडे जागा मोठी असेल तर त्यांनी वॉकिंग लंजेस पण केले तरी चालेल, प्लायोमेट्रिक केले तरी चालेल. तर मित्रांनो याने तुमचे लेग स्ट्रॉंग होतील, तुमचं वजन वाढण्यास पण मदत होईल. हे तुम्ही नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की फॉलो करा X pose fitness Club ला. धन्यवाद. दोघी झोपले आता. तर मित्रांनो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night, take care, bye.